लेखा आणि कोशागारे विभागाअंतर्गत पाहू शकता प्रत्येक विभागनिहाय भरती प्रक्रिया राबवली जात आहे. या अंतर्गत पाहू शकता 17 एप्रिल 2025 रोजी नागपूर विभागाचा कोशागार कनिष्ठ लेखापाल पदासाठीचा पेपर जो आहे हा घेण्यात आला होता. या पेपरचा पॅटर्न कसा होता, प्रश्न कशा पद्धतीने आले होते, हे प्रश्न उपलब्ध झाले आहेत. पाहू शकता पहिल्या सत्राचे पेपर जे कसे होते, पहिली जी शिफ्ट झाली यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता कसं होतं. त्याचबरोबर दुसऱ्या शिफ्टमध्ये इंग्रजी जे जनरल नॉलेज आहे, सामान्य ज्ञान, हे कशा पद्धतीचे प्रश्न आले होते ही माहिती उपलब्ध झालेली आहे. आपण व्हिडिओ सेशनमध्ये डिटेलमध्ये हे जाणून घेऊयात. तर यामध्ये पाहू शकता लेखा आणि कोशागारे नागपूर विभागाचं या अगोदर आपण इंग्रजी व्याकरण कसे प्रश्न आले आहेत हे डिटेलमध्ये पाहिलं होतं. यानंतर आपण बाकी जो सेक्शन आहे यामध्ये GK आहे, त्याचबरोबर गणित, अंकगणित आणि बुद्धिमत्ता, यानंतर मराठी व्याकरण कसे प्रश्न आहेत हे डिटेलमध्ये जाणून घेऊयात. तर पाहू शकता लेखा आणि कोशागारे नागपूर विभागाचे पेपर झालेले आहेत. उद्या मला वाटतंय अमरावती विभागाचे पेपर आहेत, नाशिक विभागाचे असेल तर त्यामध्ये जे डिटेल अधिकृत जे संकेतस्थळ आहे लेखा आणि कोशागारे याचा हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड केलं असेल कोणत्या विभागाचे पेपर आहेत त्यानुसार, तर यामध्ये पाहू शकता. यानंतर पाहू शकता अजूनपर्यंत कोकण विभागाचं हॉल तिकीट उपलब्ध झालेलं नाही आहे, ते लवकरच हॉल तिकीट उपलब्ध होऊन त्याचीसुद्धा तारीख जाहीर केली जाईल. सध्या नाशिक विभाग आहे, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर विभागाच्या परीक्षेच्या तारखा जाहीर करण्यात आली आहेत. 19 मला वाटतं 19, 21 आणि 22 या दिवशी असणार आहेत. तर यामध्ये पाहूयात आपण लेखा आणि कोशागारे नागपूर विभागामध्ये कसा पेपर होता. आता सगळीकडे जे पेपर आहेत लेखा आणि कोशागारेचे हे TCS pattern असणार आहे, म्हणजे TCS कंपनीमार्फत ही परीक्षा घेतली जात आहे. त्यामुळे हा पॅटर्न कसा आहे हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आता यामध्ये इथे पाहू शकता लेखा आणि कोशागारे नागपूर विभागामध्ये सकाळचे सत्र झालं, यामध्ये मराठी व्याकरण कसं होतं, प्रश्न काय होते तर अलंकारिक शब्द आले होते. यानंतर पाहू शकता अलंकार शब्द आहे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, चुकीच्या जोडा. त्याच्यानंतर पाहू शकता याच्यामध्ये अपमान करणे यासाठीचा उपर या शब्दाचा शब्द जो आहे सांगण्यात आला होता. विरुद्धार्थी शब्दामध्ये मूर्तिपूजक, मूर्तिभंजक, त्याचबरोबर उदय, अभ्युदय, उत्कर्ष, अपकर्ष या पद्धतीचे हे विरुद्धार्थी शब्द विचारण्यात आले होते. यानंतर पाहू शकता मिश्र संयुक्त एक्सेट्रा यावरची वाक्यरचना होती. पॅसेजवरचे 3 प्रश्न, उतार्यावर आधारित 3 प्रश्न होते. यानंतर पाहू शकता योग्य वाक्प्रचार, वाक्प्रचार ओळखायचा होता, बरोबर वाक्प्रचार. त्याच्यानंतर अलंकार आणि समासवरचे 3 प्रश्न होते. या पद्धतीने मराठी व्याकरण होतं पहिल्या सत्रासाठीचं, पहिल्या शिफ्टसाठी. इंग्रजी आपण या अगोदर पूर्ण डिटेलमध्ये पाहिलं होतं, चेक करू शकता, लिंक आहे प्लेलिस्टमध्ये, चेक केली जाऊ शकते, व्हिडिओ आहे. यानंतर पाहू शकता इंग्लिश कसं होतं तर सोपं होतं, यामध्ये फिल इन the blanks होत्या, पॅसेज उतार्यावरचे 5 प्रश्न, आर्टिकल्स आहेत उतारा, त्याच्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन यावरचे प्रश्नसुद्धा यामध्ये आलेले होते.
आता जनरल नॉलेज GK section कसं होतं हे डिटेलमध्ये माहिती उपलब्ध नाही आहे. दुसऱ्या शिफ्टची माहिती उपलब्ध आहे, तीसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. या तत्पूर्वी पाहू शकता मॅथ्स, अंकगणित आणि बुद्धिमत्ता यामध्ये कसे प्रश्न होते. तर मॅथ्समध्ये रिझनिंग जी आहे हे मध्यम ते हार्ड लेवलची, जर जास्त हार्ड लेवलची म्हणता येईल. यामध्ये याची तयारी असेल, प्रॅक्टिस असेल त्यासाठी ती सोपी जाऊ शकते. स्टॅटिस्टिक्स होतं त्याच्यावर एकही क्वेश्चन नव्हता आला. सरासरी ॲव्हरेजवरचे 2 प्रश्न, फ्लोअर अरेंजमेंटवरचे 2 प्रश्न आहेत. सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंट म्हणजे गोलाकार जी बसलेलं असतात, ए असेल, त्याच्यानंतर इथं बी असेल, त्याच्यानंतर जी सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंट आहे यावरचा एक प्रश्न आहे. अंकगणितमध्ये बोडमॉस, बोडमॉस माहीत असेल तुम्हाला, brackets of division, multiplication, addition आणि सबस्ट्रॅक्शन, बोडमॉसवरचा एक प्रश्न, अंकगणितमध्ये एक प्रश्न, म्हणजे या पद्धतीने प्रश्न आलेले होते. हा झाला पाहू शकता आपण अंकगणित पाहिलं, मराठी व्याकरण पाहिलं, इंग्रजी व्याकरण पाहिलं. आता दुसऱ्या सत्राचा सुद्धा माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे की कोणकोणते प्रश्न आलेले होते नागपूर कोषागार कनिष्ठ लेखापाल या पदासाठीच्या दुसऱ्या सत्रासाठी. यामध्ये पाहू शकता महाराष्ट्रातील प्रति सरकारने कधीपर्यंत कार्य केले ह्यावरचा प्रश्न होता. 2 जून 1946पर्यंत प्रति सरकार जे आहे महाराष्ट्रातील सातारा या ठिकाणी स्थापन झालेलं, त्याने कार्य केलं होतं. यानंतर पाहू शकता दुसरा प्रश्न आला होता 1784 प्रिन्स इंडिया ॲक्ट जो आहे यावरचा प्रश्न आला होता. यानंतर ना भारत श्रीलंका यामध्ये युद्ध जे आहे यावरचं जे कधी झालं यावरचा प्रश्न होता. युद्ध सराव कुठे झाला, युद्ध सराव जे आहे प्रॅक्टिस करतात एकत्रितपणे, हा कुठे झाला होता तर विशाखापट्टणम या ठिकाणी, बरोबर उत्तर. यानंतर पाहू शकता सूर्यकिरण युद्ध सराव जो आहे हा कोणामध्ये झाला होता तर यामध्ये भारत नेपाळ कुठे झाला होता त्याचा जो ठिकाण आहे हे विचारण्यात आलं आहे, नेपाळच्या ठिकाणी कुठे झाला होता. त्यानंतर पाहू शकता रतन टाटा यांना पद्मभूषण जो पुरस्कार आहे हा कधी भेटला होता तर 2008मध्ये तो देण्यात आला होता. यानंतर संगणक आधारित सुद्धा एक प्रश्न आलेला होता, संगणक आधारित एक प्रश्न होता. लोकसेवा हक्क अधिनियम 2015 जे लोकसेवा हक्क अधिनियम आहेत यावरचा एक प्रश्न होता. त्यानंतर पाहू शकता बेस्ट कंपनी आहे याच्यामध्ये बेस्ट कॅन्सर संबंधी जागतिक नेतृत्व करणारी अभिनेत्री यांचं नाव विचारण्यात आलं होतं. या पद्धतीचे जनरल नॉलेजमध्ये सामान्य ज्ञान प्रश्न होते. आता हे जर प्रश्न तुम्ही पाहिलेत तर हे मध्यम स्वरूपाचे म्हणता येतील, म्हणजे इतके कठीण पण नाही आहे पण सोपेसुद्धा प्रश्न नाही आहेत, कठीणच प्रश्न म्हणता येतील. संगणक आधारित प्रश्न थोडक्यात सोपा असू शकतो. तर या पद्धतीने जे सामान्य ज्ञान आहे दुसऱ्या सत्रामध्ये विचारण्यात आलं होतं. अशा पद्धतीचा हा पॅटर्न होता. या अगोदर आपण मराठी व्याकरण जे आहे पहिल्या शिफ्टचं पाहिलेलं आहे. दुसरा जी पेपर आहेत पाहू शकता यानंतरचे जे छत्रपती संभाजीनगर आहे किंवा त्याच्यानंतर नाशिक विभाग आहे, त्याच्यानंतर पाहू शकता पुणे विभाग आहे, पुणे विभागाची सुद्धा परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आली आहे. कोकण विभाग आहे, तर या विभागांतर्गत जी परीक्षा होईल तिन्ही सत्रामध्ये शिफ्टमध्ये TCSमध्ये पॅटर्न जास्त चेंज होणार नाही आहे, बदल जास्त असणार नाही आहे, अशा पद्धतीनेच असणार आहे. तयारी करण्यासाठी अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही आहे. नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर टेस्ट सिरीज उपलब्ध आहे, मॉक टेस्ट सिरीज 10 प्रश्नसंच उपलब्ध आहेत, तुम्ही चेक करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. नोकर भरतीचं ॲप जे आहे प्ले स्टोअरवरून डाउनलोड केलं जाऊ शकतं. सराव प्रश्नसंच त्यावर उपलब्ध आहेत, चेक केले जाऊ शकतात. त्याचबरोबर पुढच्या अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.